विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची निवडणूक 3 दिवसांवर येऊन ठेपली आहे. मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर, Nashik विभाग शिक्षक आणि मुंबई शिक्षक मतदारसंघ अशा 4 जागांसाठी बुधवारी म्हणजे 26 जूनला मतदान होत आहे. पण Nashik शिक्षक मतदारसंघामध्ये बोगस मतदार नोंदीचा आरोप होतोय. तर मुंबई पदवीधर संघातील ठाकरेंच्या शिवसेनेच्या 12,000 मतदारांची नावं वगळल्याचा दावा anil parab यांनी केला आहे. बघूया या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
लोकप्रतिनिधीच्या शिक्षण संस्थेमध्ये असे बोगस शिक्षक त्या ठिकाणी आढळून आलेले आहेत.
मुळात काही पप्पू आले, ते पप्पू काय करता आपल्याकडे सांगायला काहीच नाही. बोगसचा अर्थ हे काय कळत नाही मला, काय कारण आहे.
Nashik शिक्षक मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे आणि शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार किशोर दराडेंमध्ये चांगलीच जुंपली आहे. दराडेंच्या शिक्षण संस्थेत बोगस मतदारांची नोंद झाल्याचा आरोप करत विवेक कोल्हेंनी खळबळ उडवून दिली. तर विवेक कोल्हेंनी कोपरगावमधील 670 जणांची एका दिवसात मतदार म्हणून नोंदणी कशी केली असा सवाल दराडेंनी केलाय. कोल्हेंचे दराडेंवरती नेमके काय आरोप आहेत ते पाहूया. किशोर दराडेंच्या शिक्षण संस्थेत मोठ्या प्रमाणात बोगस मतदारांची नोंद आहे. मतदार यादीत 9वी पास असलेल्यांचा समावेश आहे. ड्रायव्हर, गॅरेजवरील कर्मचारी, कापड दुकानात काम करणाऱ्यांची शिक्षक मतदार म्हणून नोंदणी आहे. शिवणकाम करणारे, बँक कर्मचारी, घरात काम करणारे, पॅथॉलॉजी लॅबमधील कर्मचारी, कंत्राटदारांची शिक्षक मतदार म्हणून नोंदणी करण्यात आली आहे. 19 वर्ष वय असलेल्यांचाही शिक्षक मतदार म्हणून नोंदणी करण्यात आलेली आहे.
त्या शिक्षकांनी विश्वासाने आपला एक लोकप्रतिनिधी आपले प्रश्न मांडण्यासाठी निवडून दिला, त्याच लोकप्रतिनिधीच्या शिक्षण संस्थेमध्ये असे बोगस शिक्षक त्या ठिकाणी आढळून आलेले आहेत. अशी काही यादी आहे की जे या मतदारसंघामध्ये शिक्षक सापडतच नाही. अनेक लोक आहेत जे या मतदारसंघामध्ये त्यांचे पत्ते शासकीय कार्यालयात देखील चुकीच्या पद्धतीने नोंद झालेली आहे आणि त्यांचा कुठंच त्या ठिकाणी शोध गेल्या काही दिवसांमध्ये आम्हाला लागलेला नाही आणि हे लोकशाहीच्या दृष्टीने अतिशय धक्कादायक बाब आहे आणि याची सखोल अशी चौकशी मला वाटतं या निमित्ताने झाली पाहिजे.
ते जर सांगता का बोगस मतदार नोंदवल्या गेले, 6 महिन्यापासून आधी शासनाने हा प्रोग्राम लावला होता. त्या ठिकाणी पंचायत समितीचा अधिकारी असतो, त्या ठिकाणी संबंधित प्राचार्य जबाबदार असतो, त्या ठिकाणी नायब तहसीलदार असतो. हे सर्व फॉर्म चेक करता आणि तिची पूर्तता झाल्यानंतरच तिची नोंदणी होती. पण अचानक त्यांनी काय केलं, लास्ट दिवशी कोपरगावला 670 मतं कशी नोंदवल्या गेले, त्या त्या मतदारांचे वय काय, ते मतदार कामाला कुठे, पहिले ते बघितलं पाहिजे, मग लोकांना नाव ठेवलं पाहिजे, असं माझी सगळ्यात प्रामुख्याची मागणी आहे.
शिक्षक मतदार होण्यासाठी किमान 3 वर्ष अनुभव असणं आवश्यक आहे. त्यासाठी मुख्याध्यापकांचं पत्रही आवश्यक असतं. त्यामुळे बोगस मतदार नोंदणी प्रकरणी चौकशी झाली पाहिजे अशी मागणी कोल्हेंनी केली आहे.
लोकशाहीचा पूर्णपणे या ठिकाणी अनादर एका जबाबदार लोकप्रतिनिधी केलेला आहे.
आणि निश्चितपणाने मला असं वाटतं की ही बाब शिक्षक मतदार येत्या निवडणुकीमध्ये लक्षात ठेवतील आणि याची सखोल अशी चौकशी, आर्थिक भ्रष्टाचाराची, बोगस मतदानाची, या सगळ्या गोष्टींची सखोल चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे.
मुळात काही पप्पू आले, ते पप्पू काय करता आपल्याकडे सांगायला काहीच नाही. शालेय व्यवस्था कामकाजात काय काय पद्धत आहे, कसं केलं पाहिजे, काय चाललं आहे याच्यावर बोललं पाहिजे. विनाकारण काहीतरी. आता मला साधा प्रश्न आहे, कोणताही मतदार आपलं मत नोंदवत असताना त्या ठिकाणी शिक्षण अधिकारी असतो, BDO असतो, नायब तहसीलदार असतो, मग नोंदल्या जातात. बोगसचा अर्थ हे काय कळत नाही मला, काय कारण आहे, बाकीचे अधिकारी काय करतात.
मुंबई पदवीधर मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेचे anil parab आणि किरण शेलार यांच्यात सामना रंगतोय. दरम्यान मतदार यादीतून ठाकरेंच्या शिवसेनेने नोंदवलेली 12,000 नावं वगळण्यात आल्याचा गंभीर आरोप पक्षाचे उमेदवार anil parab यांनी केलाय. या संदर्भात ठाकरेंच्या शिवसेनेच्या शिष्टमंडळाने महाराष्ट्राच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना याबाबत निवेदन दिलंय. अनिल परबांनी नेमके आरोप काय केले ते पाहूया. ठाकरेंच्या शिवसेनेने नोंदवलेली 12,000 मतदारांची नावं वगळली. पुरवणी मतदार यादीमध्ये जी नावं नोंदवली होती त्यातील बरीचशी नावं समाविष्ट झालेली नाहीत. फॉर्म स्वीकारल्याच्या पोचपावत्या आमच्याकडे आहेत. फॉर्म दिला जातो त्याचवेळी तो तपासून त्याची पोचपावती दिली जाते. ज्यावेळेस पोचपावती दिली जात नाही त्यावेळेला फॉर्म नाकारला जातो आणि त्याची कारणंही दिली जातात. फॉर्म स्वीकारूनही नावं आलेली नाहीत आणि त्याची कोणतीही कारणं दिलेली नाहीत.
आमच्या पक्षाची नावं ही ठरवून बाद केलेली आहेत असं चित्र आम्हाला दिसतंय आणि कुठलंही कारण न देता मोठ्या प्रमाणात शिवसेनेने नोंदवलेल्या नावं कट झालेली आहेत आणि भारतीय जनता पक्षाने जी नोंदवलेली नावं आहेत ती सगळीच्या सगळी आलेली आहेत असा आमचा आरोप.
अध्यक्ष आशिषजी शेलार यांनी दिलाय. पण मुळात ही इलेक्शन आपण सगळ्यांनीच टेक्निकली समजून घेतली पाहिजे. त्याचं एक कारण पदवीधर नोंदणी सुद्धा करत नाहीत आणि पदवीधरांचं मतदानासाठी बाहेर येण्याचं प्रमाणही खूप कमी असतं. दोन भागांमध्ये ही निवडणूक होते. यावेळेस भारतीय जनता पक्ष आणि आता सोबत येत असलेले मित्र पक्ष असं मिळून एक खूप मोठा आकडा आपला नोंदणीचा आहे आणि अर्थात दुसऱ्या फेरीमध्ये चॅलेंज जे आहे ते आपल्या मतदाराला बाहेर बोलवण्याचं आहे, आव्हान करण्याचं आहे आणि त्याच्यासमोर एक अजेंडा ठेवण्याचा आहे.
Nashik शिक्षक मतदारसंघातील उमेदवार विवेक कोल्हे आणि किशोर दराडेंनी एकमेकांवरती बोगस मतदार नोंदणीचा आरोप केलेला आहे. तर मुंबई पदवीधर मतदारसंघातील ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार 12,000 मतदारांची नावं वगळल्याचा दावा करतायत. त्यामुळे आरोपांची चौकशी होणं अपेक्षित आहे. Bureau report, Pudhari news.